ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभागयोग. तामसदान भाग एक. ओवी आहे दोनशे चौऱ्याण्णव ते तीनशे आणि गीतेचा श्लोक आहे बावीस. भगवंत तामसदान कशाला म्हणायचं ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक बावीसावा. अदेशकाले यद्दानम अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातम तत्तामसमुदाहृतम. अयोग्य ठिकाणी अयोग्य काली अपात्र मनुष्यांना जे सत्काररहित व अवहेलनापूर्वक दान दिले जाते त्याला तामस दान असं म्हणतात.
मग म्लेच्छांचे वसवटे दांगाणे हन कैकटे का शिबिरे चोहटे नगरीचे ते.
मग म्लेंछांच्या राहण्याच्या ठिकाणी, अरण्यात, धर्मकृत्यास अयोग्य ठरलेल्या देशात अथवा छावणीत अथवा शहराच्या चवाठ्यावर
तेही ठाई मिळणी समयो सांज वेळू का रजनी तेव्हा उदार होणे धनी चोरीयेच्या.
तशात त्या ठिकाणी तिन्ही सांजा अथवा रात्रीची वेळ प्राप्त झाली असता त्या प्रसंगी चोरून आणलेल्या द्रव्यावर उदार होणे.
पात्रे भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुवारी जिये मूर्तिमंते भुररी भुले तया.
तेथे दान देण्यास योग्य कोण तर भाट, गारुडी, वेश्या, जुगार खेळणारे लोक वगैरे जे मूर्तिमंत भूलच आहेत त्यांना भुलतो.
रूपनृत्याची पुरवणी ते पुढा डोळे भरणी गीत भाटी व तो श्रवणी कर्ण जपू.
त्यात रूपाची व नृत्याची भर पुढे असता ती डोळ्याला भूल पडते व भाटांचे म्हणजे स्तुती पाठकांचे गाणे हा कानामध्ये कर्णजप असतो.
तयाही वरी अळूमाळू जै घई फुलागंधाचा गुगुळू तव भ्रमाचा तो वेताळू अवतरे तैसा.
त्यात आणखी जेव्हा थोडासा फुलांचा व चंदनादी सुगंधी द्रव्याचा वासरूपी गुगुळाचा धूप घेतो तेव्हा तो तमोगुणी जसा वैताळ प्रकट व्हावा तसा जणू काही भ्रमाचा वैताळच प्रकट होतो.
तेथ विभांडूनी या जग आणिले पदार्थ अनेक तेणे घालू लागे मातंग गवादी जैसे.
तेव्हा मग लोकांना लुटून आणलेले जे अनेक पदार्थ त्या योगाने मांगांना अन्नछत्र घालतो.
एवं ऐसे निजे देणे ते तामस दान मी म्हणे आणि घडे दैवगुणे आणि काही एक.
अशा प्रकारे जे जे दान करतात ते तामस दान असे मी म्हणतो. आणि आणखीही दैववशात एखादा सुयोग घडून आला.
सात्विक व राजस दानाचे वर्णन केल्यावर भगवंत तामस दान कशाला म्हणायचं ते स्पष्ट करून सांगतात. तामस दान हे सात्विक दानाच्या बरोबर विरुद्ध अशा अयोग्य ठिकाणी, अयोग्य काली व अपात्र मनुष्यांना दिलं जातं. ते सुद्धा सत्कार न करता अवहेलनापूर्वक दिलं जातं. एकूण तामस दानाची सर्व गोष्टच विपरीत असते. तामसी लोक जे दान करतात ते कोणत्या प्रदेशात देतात ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की त्यांनी निवडलेला प्रदेश म्हणजे म्लेंछ लोकांची वस्ती असते. मगध देशात म्लेंछांचे ठाणे होते, म्हणून तो प्रदेश धर्मकार्यास अपवित्र मानत असत. दांगाणे म्हणजे अरण्यमय ओसाड प्रदेश, कैकाड्यांची ठाणे. कैकाडी ही एक भटकी जमात आहे. भटक्या लोकांची पाले, शहराचा चव्हाटा अशी तामस दानकर्त्याची ठिकाणं असतात. तमोगुणी लोकांनी दानासाठी कोणती वेळ निवडलेली असते ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की ती वेळ कोणती असते तर संध्याकाळ किंवा रात्रीची वेळ ते निवडतात. दानात धन द्यायचे आहे ते स्वधर्माने मिळवलेले धन दान करायचे आहे. पण तमोगुणी लोकच मुळात आसुरी वृत्तीचे असल्यामुळे ते न्यायमार्गाने धन मिळवतच नाहीत. त्यामुळे ते दानासाठी धनाचा वापर करतात, तो चोरी करून व अपकार करून मिळवलेल्या धनाचा. बरं, ते दान देतात तरी कोणाला? तर भाट, गारुडी, वेश्या, जुगारी अशा लोकांना. यांच्या रूपाने मूर्तिमंत भूलच वावरत असते. पुढे त्या कुळातील तामसी, विलासी अशा पुरुषांची जीवनशैली ज्ञानदेवाने शब्दचित्रातून रेखाटली आहे. रूपाचे मोहक आविष्कार, नृत्याचे मादक अंगन्यास यांनी त्यांची दृष्टी भारली जाते. त्यांचा अहंकार सुखावेल अशी त्यांनी गायलेली स्तुती स्तोत्रे तामसी दात्याला आवडतात. त्या स्तोत्रांनीच त्याचे कान भरून जातात. त्यात भर पडते ती पुष्पमाला, गजरे, अत्तरे यांची. हा सुगंध त्याच्या मनाला वेडे करतो. मग तामसी मनुष्य म्हणजे भ्रमाचा वेताळच बनतो. मग लुटून आणलेली संपत्ती तो वेश्या, जुगार, भाट यांना देतो. असे जे दान घडते ते तामस दान आहे. त्यांनी निवडलेला प्रदेश आणि काल अयोग्य असतो व ज्यांना दान द्यायचे त्या व्यक्ती सुद्धा पात्र नसतात. अशा प्रकारे तमोगुणी मनुष्य अयोग्य स्थळी, अवेळी आणि अपात्री दान कसे करतो ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केले आहे. कदाचित कोणी सत्पात्री मनुष्य या दात्याकडे आलाच तर त्याचे वागणे कसे असते ते ज्ञानदेवाने कौशल्याने वर्णिले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.